आता इथं मी एक कांदा, एक टोमॅटो हे ग्रेव्हीसाठी इथं चांगलं भाजून घेत आहे आणि ह्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आणि ही पेस्ट आपल्याला कारल्याच्या भाजीमध्ये टाकायची आहे. मी कारल्याची थोडी पातळ भाजी करणार आहे. आता इथं कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आपण सर्वप्रथम कारले चांगले असे फ्राय करून घेऊया. फ्राय करून घेतल्यानंतर आपल्याला ते काढून घ्यायचे आहे. याच्यामध्ये मीठ व हळद पण टाकायची आहे आपल्याला. थोडासा झाकून ठेवू पाच मिनटं. बघा, हे पूर्ण ब्राऊन झालेले आहे कारला. आता हे काढून घ्यायचे आहे आपल्याला आणि परत आता आपल्याला फोडणीला द्यायची आहे भाजी. ह्या असं होईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं. आता याच्यामध्ये फक्त हळद आणि मीठच टाकलेलं आहे, बाकी काही नाही. फक्त असं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्या. आता हे मिक्सरमध्ये वाटण काढून घेतलेलं आहे. इथं कढीपत्ता, काळं तिखट, लाल तिखट आणि जिरे मोहरी फोडणीसाठी. आता आपण फोडणी करून घ्या. आणि हे बघा असे ब्राऊन कलरचे कारले, हे दोन माणसासाठी भाजी होत आहे. हे बघा, आपण जे ग्रेव्हीसाठी तयार केलं होतं मिश्रण ते चांगलं असं परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आता हे मिक्सरमधलं पाणी टाकत आहे मी. चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं व त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि आता हे पाणी उकळू द्यायचे आणि नंतर आपल्याला कारले टाकायचे आहेत. उकळल्यानंतर आपण कारले टाकू. आता बघू शकता तुम्ही, ह्याच्यामध्ये आपण कारले टाकून घेतलेले आहेत. हे चांगली आपण शिजू देणार आहोत. त्याला पाच मिनटं झाकून ठेवू. आपली भाजी एकदम रेडी होती. बघा, हे कारलं अशा प्रकारे झालेलं आहे, एकदम स्वादिष्ट. दोन माणसाला ही भाजी पुरती. करून बघा एकदा. मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं हे नवीन चॅनल आहे. धन्यवाद.